AI युगात GI मानांकन मिळालेल्या तंतुवाद्यसुद्धा फार महत्त्वाची आहेत. मिरजेतील तंतुवाद्याच्या क्लस्टर योजनेसाठी निधी उपलब्ध करून दिला जाईल. तसेच तंतुवाद्य निर्मिती करणाऱ्या कारागिरांना सुविधा मिळाव्यात यासाठी शासकीय योजनेतील व्याख्येत बदल केला जाईल, अशी माहिती सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी दिली आहे. सांगली जिल्ह्यातील मिरज इथं तंतुवाद्य कारागीर कलाकार बाळासाहेब मिरजकर यांच्या तंतुवाद्य निर्मिती केंद्रात सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी भेट दिली आणि येथील तंतुवाद्य कलाकारांचे प्रश्न जाणून घेतले. त्यानंतर शेलार हे प्रसारमाध्यमांशी बोलत होते. यावेळी आमदार सुरेश भाऊ खाडे, जिल्हाधिकारी अशोक काकडे, पृथ्वीराज पाटील, मोहसिन मिरजकर आणि तंतुवाद्य निर्मिती करणारे कारागीर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मिरज शहर हे 150 वर्षांहून अधिक काळ तंतुवाद्य निर्मितीसाठी प्रसिद्ध आहे. 150 वर्षापूर्वी सतारमेकर कुटुंबियांनी लावलेल्या तंतुवाद्य निर्मितीच्या रोपट्याचा आज वटवृक्ष झालाय. युवा कारागीर आता तंतुवाद्य निर्मितीत आधुनिक प्रयोग करत आहेत. पारंपरिक वाद्य निर्मितीला नव्या प्रयोगांची जोड देत जुनी वाद्य अधिक लोकप्रिय होत आहेत. अशा तंतुवाद्य निर्मितीची परंपरा असणाऱ्या मिरजेतील तंतुवाद्य निर्मिती केंद्रात सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी भेट दिली.
काही व्याख्येत बदल करायला लागेल, त्याबद्दल माननीय खाडे साहेबांनी प्रश्न उपस्थित केला आहे. आणि क्लस्टरच्या बाबतीत निधी काय, जागा, निधी आणि सुविधा तिन्ही सरकार करण्याच्या मनस्थितीत आहे. हिंदुस्थानच्या इतिहासामध्ये संगीताचं महत्त्व हे सर्वश्रेष्ठ आहे. महाराष्ट्र आमची या कलांची भूमी आहे आणि मग मिरजेमध्ये सतार मेकर गल्ली किंवा लेन या परिसरामध्ये गेली 150 175 वर्षाहून जास्त काळ तंबोरा, तानपुरा, सितार, तंतुवाद्य या सगळ्यांची निर्मिती होते. नैसर्गिक गोष्टीतून निर्माण होणारी शास्त्रशुद्ध संगीताची पाठराखण करणारी आमची कलाकारांची सेवा आहे असं मी मानतो. आणि मग AIच्या युगामध्ये GIचं पण आपलं महत्त्व आहे. त्यामुळे AIला जेवढं महत्त्व आहे तेवढं या GI tagging मिळालेल्या आमच्या तंबोरा आणि तंतुवाद्याचं महत्त्व आहे. आणि परंपरागत काम करणारी आमची सगळी मंडळी आहेत, त्यांचे काही प्रश्नही आहेत. काही विषयांवर मी जिल्हाधिकाऱ्यांशी बोललो, आमचे आमदार खाडेसाहेब माझ्याशी बोलले. काही ठिकाणी व्याख्येत बदल करायला लागेल, ज्यातनं वृद्ध कलाकारांच्या सेवा सुविधा यावर पूर्ण लक्ष देता येऊ शकतं, तो प्रयत्न आपला आहे. खाडे साहेबांनी हा विषय माझ्यासमोर आणि विधानसभेत सुद्धा मांडलाय. यांचे क्लस्टर करण्याचा जो विषय आहे त्यामध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी याचं सुतोवाच केला. माननीय पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील आणि कलेक्टर साहेब या विषयावर काम करतायत. कॅबिनेटमध्ये आम्ही या विषयावरचा निर्णय सुद्धा घेऊ.